जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी tar kunpan yojana 2025 महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजनेसाठी 90% अनुदान देत आहेत. या योजनेमध्ये कोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात, या योजनेची अटी शर्ती काय, या योजनेचा फॉर्म कुठे भरायचा, या योजनेची लास्ट तारीख कोणती, या योजनेची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तार कुंपण योजना मंडळी, आजच्या काळात शेतकऱ्यासमोर अनेक आव्हाने येत आहेत. त्यातले एक मोठं आव्हान म्हणजे वन्य प्राण्यांकडून होणारे पिकाचे नुकसान. या नुकसानीमुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना सुरू केलेली आहे. या योजनेचे अनुदानाचे प्रमाण, या योजनेत शेतकऱ्यासमोर 90% अनुदान मिळते. अनुदानाचे स्वरूप लोखंडी काटेरी तार व खांब पुरवण्यात येते. प्रत्येक शेतकऱ्यांना 2 क्विंटल लोखंडी तार व 30 खांब दिले जातील. यातले शेतकऱ्यांना केवळ फक्त 10% रक्कम भरायची आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 10% रक्कम भरायची, 90% रक्कम त्यांची माफ होणार आहे. तार कुंपण अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी शर्ती आहेत. अर्जदाराची जमीन अतिक्रमणमुक्त असावी. अर्जदाराचे शेत वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवासाजवळ असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याची पुढील 10 वर्षे तरी शेतकऱ्याने जमीन शेतीसाठीच वापरावी. ठराव सादर करावे लागतात. तसेच पिकाचे वन्य प्राण्यांमुळे झालेले नुकसान ग्रामपंचायत, विकास समिती किंवा वन विभागाच्या प्रमाणाद्वारे सिद्ध करावे लागतात, प्रमाणपत्राद्वारे सिद्ध करावे लागतात. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, शेतकऱ्याची विविध नमुन्यातील अर्ज पंचायत समितीकडे सादर करावा लागतो. अर्जासोबत जमीन मालकीचे कागदपत्रे, Aadhaar card, ration card, bank passbook, नुकसानीचे प्रमाणपत्र आणि शेतीसाठी वापरला ठराव ही कागदपत्रे जोडणे आवश्यक आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये अर्ज करा. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ ऑनलाईन अर्ज मोबाईलद्वारे कसे करायचा आपण हा बनवणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.